मला तरी मला तरी दिवसभर सूर्य बनून तळपण्यापेक्षा रात्रीचं चांदणी बनून जागायला जास्त आवडेल. मला तरी दिवसभर सूर्य बनून तळपण्यापेक्षा रात्रीचं चांदणी बनून जागायला जास्त आवडेल, कारण त्या अंधारात का होईना, माझं छोटंसं का होईना, पण मला माझं अस्तित्व सिद्ध करता येईल, पण मला माझं अस्तित्व सिद्ध करता येईल. अशा छोट्याशा आयुष्यामध्ये असं सकारात्मक स्वप्न बघणारी मी माधवी जाधव शिंदे. नमस्कार सगळ्यांना माझा. माझ्याबद्दल बोलावं <laughs> इतकं मला काही विशेष असं वाटत नाही, परंतु तरी पण इतरांच्या दृष्टिकोनातून मी आयुष्यात जे काही मिळवलं आहे ते खूप भरभरून आहे, म्हणून मी आपल्याशी संवाद साधते. माझा थोडक्यात परिचय असा की अतिशय सामान्य कुटुंबात वाढलेली मी. लहानपणी माझ्या वडिलांचं छत्र हरवलेलं, आईने घरची जबाबदारी स्वीकारलेली, त्यात वेगळं काहीतरी आयुष्यात करणारी इच्छा असणारी मी. हा युनिफॉर्म तुम्ही माझ्या अंगावर बघतायत, हा फॉरेस्ट डिपार्टमेंटचा आहे, माझ्या मेहनतीचं फळ आहे. कॉलेजमध्ये असताना एन सी सीचं मला वेड होतं. माझ्या आयुष्यात तीन नने फार काम केले. आता तीन न म्हणजे सगळ्यात पहिले नृत्य, दुसरं एन सी सी आणि तिसरं नाटक. असे हे तीन न माझ्यासाठी खूप जवळचे आहेत. त्यामुळे मी खूप कन्फ्यूज झाले होते, खूप गोंधळले होते माझ्या त्या अगदी सुरुवातीच्या वयामध्ये की मी कुठल्या क्षेत्रात करिअर करावं म्हणून. पण ते म्हणतात ना की आपण कितीही ठरवलं तरी नियती तुम्हाला जिथे घेऊन जायचं तिथेच घेऊन जाते. दोन हजार चारमध्ये मी अल्फा गौरव म्हणजे सध्याचं झी मराठीचा उत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार नाशिकमध्ये मिळवला होता. त्याच्या आधी मी सलग तीन शासकीय राज्य शासनाचे अभिनेत्रीचे पुरस्कार मी नाशिकमध्ये मिळवले होते. त्यावेळेस मला असं वाटलं की मी मुंबईला जाऊन तिथे जी काही इंडस्ट्री आहे, नाटक किंवा चित्रपटसृष्टी, तिथे जाऊन स्वतःला आजमावावं. पण तुम्ही कोणीही विश्वास ठेवणार नाही की आई जी जी सरकारी नोकरी जरी होती तरी आईवर पण भरपूर जबाबदाऱ्या होत्या. त्यामुळे मुंबईला जाऊन भाडं खर्च करून तिथे राहण्याचा प्रश्न असल्यामुळे मी काही दिवस नर्वस झाले आणि मुंबईला जाण्याचं मी डोक्यातनं काढून टाकलं आणि नाशिकमध्येच आपण आपली कर्मभूमी बनावी असं मी ठरवलं. त्यावेळेस असं म्हणतात की गोल गोल भाकर आणि गोल गोल पोट हे माणसाला म्हणजे दिशा दिशा फिरायला लावतं आणि मला त्याची जाणीव झाली. म्हणून भाकरीला महत्त्व देणारी मी पहिले मी जॉब मिळाला पाहिजे अशा दृष्टिकोनातून उभी राहिली आणि तेवढं धाडस माझ्यात होतं. मी भोसला कॉलेजमध्ये बारावीला पहिली आलेली त्या कॉलेजमध्ये आणि ते अकॅडमिक पण माझ्यामध्ये असं होतं. थोडी नाराज होते आतून की माझं नाटक, माझी ॲक्टिंग, माझा डान्स माझ्यापासून दूर जातो, पण मग नाईलाज होता आणि मग मी पहिल्याच प्रयत्नात सरकारी नोकरी मिळवली.
फॉरेस्ट खात्यात मी जॉईन झाले. आज तेरा वर्ष मला फॉरेस्टमध्ये झाली आहे. पण कुठेतरी माझ्या आतला कलाकार मला शांत बसू देत नव्हता. मी त्याला खूप मिस करत होते. नोकरी झाल्यानंतर माझ्याबरोबरची असलेली बरीच मंडळी आज मुंबई पुण्यामध्ये चांगले टी व्ही स्टार झालेले आहेत, चित्रपट स्टार झालेले आहेत. आणि मला त्यांच्याबद्दल खूप असं कुतूहल वाटायचं की ह्यांच्याबरोबर मी उठत होते, बसत होते, गप्पा मारत होते आणि आज हे स्टार कॅटेगरीमध्ये गेले आणि माझ्यात असं काय कमी राहिलं, तर आर्थिक चणचण. पण हळूहळू मी माझ्या मनाला समजवलं, अजूनही मला माझ्याबद्दल खूप होप्स आहेत. मग मी नाशिकमध्येच राज्यनाट्य, कामगार कल्याणच्या ज्या नाटकांच्या स्पर्धा होतात त्यात आजमावायला लागले. आधी दुसऱ्यांकडे, नंतर माझ्या लग्नानंतर माझ्या नवऱ्याची साथ मला मिळाली, संजय शिंदे. ते माझ्या पाठीशी उभे राहिले आणि मी राही प्रेरणा नावाची स्वतःचीच अकॅडमी स्थापन केली.